तुम्ही तुमच्या मुलांना प्रेमाने बिस्किटं किंवा चिप्स देताय की त्यांच्या हातात सिगारेट देताय? ऐकून धक्का बसला ना? पण हेच भीषण वास्तव अमेरिकेतील संशोधकांनी समोर आणलंय. चविष्ट वाटणारं अल्ट्रा प्रोसेस्ड फूड हे सिगारेट इतकंच घातक असल्याचा खळबळजनक खुलासा करण्यात आलाय. काय आहे हे अन्नाचं व्यसन आणि पॅकेटबंद विष? पाहूया विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. अन्नाच्या रूपातील स्लो पॉइझन घेतलं जात आहे. बिस्किटे, सॉफ्ट ड्रिंक्स, इन्स्टंट नूडल्स आणि मुलांचे पॅकेट बंद पदार्थ, ज्याला आपण अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणतो, ते आता आरोग्यासाठी सर्वात मोठा शत्रू ठरत आहे. या पदार्थाची निर्मिती चक्क तंबाखू उत्पादनांच्या धर्तीवर केली जाते, असा दावा आम्ही नव्हे तर हार्वर्ड आणि मिशिगन विद्यापीठाच्या संशोधकांनी केलाय. अल्ट्रा प्रोसेस्ड फूडचं सेवन अधिक वाढावं यासाठी या कंपन्या जो फॉर्म्युला वापरतात तो अधिक घातक असल्याचाही दावा संशोधकांनी केलाय. सिगारेटमध्ये जसं निकोटीन असतं तसंच या खाद्यपदार्थांमध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्सचे मिश्रण केलं जातं, जेणेकरून ग्राहकाला त्याचं व्यसन लागावं. एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा तेच खावंसं वाटतं. ही भावना तंबाखूच्या व्यसनासारखीच तीव्र असते. धक्कादायक बाब म्हणजे लो फॅट किंवा शुगर फ्री असा दावा करून कंपन्या ग्राहकांची दिशाभूल करत असल्याचा दावा संशोधकांनी केलाय. हे सर्व रोखायचं असेल तर नियमांचा फास आवळल्याशिवाय पर्याय नाही. ज्याप्रमाणे सिगारेटवर धोक्याचा इशारा असतो, उच्च कर असतो आणि शाळा रुग्णालयांजवळ विक्रीवर बंदी असते, असेच कठोर नियम या घातक खाद्यपदार्थांवरही लादले पाहिजेत, अशी मागणी संशोधकांनी केली आहे. कारण हे पदार्थ केवळ भूक भागवत नाहीत तर मानवी शरीराला आतून पोखरत आहेत. नफ्यासाठी चाललेला हा अन्नाचा खेळ आता थेट पिढी उद्ध्वस्त करण्याच्या उंबरठ्यावर आहे. चवीच्या नावाखालील केमिकलचं व्यसन विकणाऱ्या कंपन्यांना कायदेशीर लगाम घालणं अनिवार्य आहे, असं संशोधकांनी म्हटलंय. त्यामुळे खाद्यपदार्थाच्या पाकिटावरील आकर्षक जाहिरातींपेक्षा त्यातील घटकांचा अभ्यास करणं हेच आजच्या काळात खऱ्या आरोग्याचं रक्षण ठरेल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला पाहत रहा. धन्यवाद.